आज आपण येथे तांदूळसाची सुकी भाजी बनवणार आहोत दोन ते चार जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच तांदूळसाची भाजी स्वच्छ निवडून घेतल्यानंतर तिला येथे मी तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तिच्यातलं पाणी ओतून देऊन येथे मी तिला बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच एक कांदा घेऊन त्यालाही मी येथे उभा चिरून घेतलेला आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेऊन त्यांना मध्यभागी चिरल्यानंतर त्याही छान बारीक चिरून घेऊन आठ ते दहा लसूण पाकळ्यांना येथे मी छान ठेसून घेतल्यानंतर त्याही येथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर तांदूळसाच्या भाजीला पाच मिनिटं गरम पाण्यात वाफवून घेतल्यानंतर त्याच्यातलं सर्व पाणी ओतून देऊन तिला येथे मी चाळणीवर निथळत ठेवलेलं आहे. त्यानंतर कढईत एक चमचा तेल घालून तेल छान तापल्यावर त्यामध्ये कांदा घालून घेऊन तो छान लालसर होईस्तोपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत येथे परतून घेतल्यावर त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्याही छान फ्राय झाल्यावर लसूण घालून घेऊन तोही येथे मी छान कलर बदलस्तोपर्यंत फ्राय केलेला आहे. त्यानंतर तांदूळसाची भाजी घेऊन हे सर्व जिन्नस येथे मी छान मिक्स करून घेतल्यावर त्यामध्ये हाताच्या मेजरमेंटने सव्वा दोन वेळा मीठ घालून घेऊन ही भाजी परत छान हलवून घेतलेली आहे. त्यानंतर तिच्यावर झाकण ठेवून पाच मिनिटांनी झाकण काढून घेऊन ही भाजी छान परत हलवून घेत आहे. ही झाकण घालायची आणि भाजी हलवून घ्यायची प्रोसेस आपल्याला तीन ते चार वेळा करावी लागते. जेव्हा या भाजीतलं पाणी पूर्णतः आटलं जातं, ती खाली लागायला सुरुवात होते आणि भाजीचा कलरही थोडासा बदलतो, तिचा आकारही कमी होतो, तेव्हा आपली तांदूळसाची भाजी येथे बनवून तयार झालेली असते. येथे आपली तांदूळसाची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.